महायुतीमधील एका आमदाराने लाडकी बहीण योजनेबाबत केलेल्या विधानामुळे नवी चर्चा रंगली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगली आहे पण योजनेमुळे आदिवासींचं नुकसान झालंय अशी प्रतिक्रिया महायुतीमधील शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनी केली आहे तर शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांनी हे विधान केलं असून त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुया उंचावल्यात आदिवासी विभागाचा निधी दिला जाऊ नये यासाठी पत्र दिलंय असंही पाडवी यावेळी म्हणाले तर एवढच नव्हे तर बहिणींसाठी आमचे पैसे जात असतील अधिवेशनात विषय मांडू असं मोठं विधानही पाडवे यांनी केलंय बघा आता जे योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहिण आहे हे योजना फार चांगली आहे सरकार जे उद्देश होता तर गरीबशे गरीब महिलांना ते योजना भेटायला पाहिजे आता खास करून आदिवासींच्या विषय केला तर आमच्या लोकांना कोणता रोजगार नाही असल्या कारणाने आमच्या महिला कुठेतरी गुजरात मध्ये जात होते तिला चांगला पंधराशे रुपये भेटत आहे चांगली योजना एकनाथराव शिंदे साहेब ने है। ते ते नंतर आम्हाला सुद्धा काही दुःख असतो कारण काय आहे की ही योजना आणली देऊन राहिले आम्हाला जे माहिती पडते का आमच्या पैसे त्याच्यामध्ये वर्ग केला आम्ही हे विषय सुद्धा मध्ये मांडणार आहे आमच्या आदिवासींचे पैसे आहे ते पैसे आम्हाला द्या तुम्हाला योजना चांगली आहे चांगल्या कारण राहिलं युती सरकार त्याच्याबद्दल माझी काही तक्रार नाही तर आमचे पैसे जे आदिवासींचे पैसे आहे आदिवासींचे कोणतीही योजनाला ते द्यायला पाहिजे आणि आमचे पैसे ओढवायला नाही पाहिजे म्हणून मी पत्र सुद्धा आदिवासी विकास मंत्रीला देऊन टाकलं तर जेणेकरून आमचं क्षेत्र आदिवासी आहे आमचा नंदुरबार जिल्हा हा शंभर टक्के आदिवासी ज्या मतदारसंघामध्ये मी निवडून आला तो शंभर टक्के आदिवासी आहे म्हणून आदिवासींचे पैसे आमचे कोणीही किती सांगितलं तरी याच्यात वळवायचे नाही कारण ते नुकसान आदिवासीचे होणार आहे म्हणून आम्ही सरकारला सुद्धा या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीला सुद्धा आम्ही पत्र देणार आहे का साहेब आमचे पैसे तुम्ही योजना चांगली आहे तुम्ही कुठून ती व्यवस्था करा मुख्यमंत्री की पाहायला तुम्ही कोणतीही निधीतून द्या काही ना आमच्या आदिवासींच्या निधीमधून द्यायचे नाही हे सुद्धा आम्ही माझ्या मी पत्र देऊन टाकलं आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला सुद्धा सांगणार कसं आहे तुम्ही दुसरी निधी काय करा आमची निधीला हात नाही